नाव सांग.
क्रिश राजकुमार खंडारकर. माझ्या हातावर नाही का लात दिली ह्यावाल्या.
हे सर ना, नाव सांगायचं.
नाव सांग.
वाडके सरनं माझ्या हातावर लात दिली.
हां.
टोपी काढून नाही घालत बा म्हणून.
हा.
पांढऱ्यावाल्या.
नेलं कुठं होतं?
नेलं कुठेच नाही.
कुठं मारलं? कुठं मारलं?
वर्गात.
हा, ठीक आहे.
बरोबर.
मला नाही का पाठीवर लात मारली आणि बेंच पाडलं माझ्या अंगावर न मला लघवीला नेलं.
हं.
नाव सांग.
ओढत ओढत टोप्या दिल त्या.
कोण ओ, आणि कोण्या कोण्या सरनं केलं?
श्रीवेद चारदत्त क्षीरसागर. या वाडके सर.
हा, तू सांग.
तू सांग रे.
त्याला पण मारलं ना?
आता कसं करायचं?
आता सांगा, हे खरे खोटे बोलते का हे?
आता कसं करायचं?
हिंगणघाट पंचायत समिति अंतर्गत आने वाले बोपापुर के उच्च प्राथमिक विद्यालय में कक्षा एक से सात तक पढ़ाई होती है. इसके अलावा यहाँ चार शिक्षक नियुक्त है. यहाँ शिक्षकों में हमेशा किसी न किसी बात को लेकर नोकझोंक होती रहती है. कई बार मामला मारपीट तक बदला है, लेकिन इस ये मामला थाने तक नहीं पहुंचा है. ऐसे में उनतीस जनवरी को इस स्कूल के दो शिक्षकों का फ्री स्टाइल अंदाज भी देखने को मिला. बाद में उन्हीं शिक्षकों ने स्कूल के कुछ छात्रों को ये कहकर पीट दिया कि उन्होंने सफ़ेद टोपी क्यों नहीं पहनी. इस पिटाई के बाद पीड़ित छात्रा के परिजनों ने स्कूल प्रशासन के अधिकारियों को आड़े हाथ लिया और पीड़ित छात्रा द्वारा पिटाई की बात कबूली करने वाला वीडियो सोशल मीडिया पर वायरल कर हो गया. इस मामले में जब शिक्षा अधिकारी प्रारंभिक नीतू गावंडे से पूछा गया तो उन्होंने पुष्टि की कि उनतीस जनवरी को संबंधित स्कूल के शिक्षकों के बीच झगड़ा हुआ था, लेकिन छात्रों को बिना वजह पीटने के बारे में जानकारी नहीं है. शिक्षकों द्वारा छात्रों की इस तरह बेरहमी से पिटाई निंदनीय है और कहा कि इसकी जांच करके दोषियों पर कार्रवाई की जाएगी.
हिंगणघाट तालुक्यातील बोपापूर शाळेमध्ये अ, जे दोन शिक्षक आहेत, श्री राऊत आणि श्री वाळके, अ, यांचे नेहमी भांडण होत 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 राहतात. त्यांच्यामध्ये आपापसात अ, भांडणं आणि वाद होत राहतात, अशी तक्रार अ, गावकऱ्यांनी एस एम सीने बिओनकडे केलेली होती आणि त्या बिओने मग अ, तिथे जाऊन प्रत्यक्ष चौकशी केली आणि त्या चौकशीचा अहवाल आम आमच्याकडे कालच अ, त्यांनी सबमिट केलेला आहे. परंतु अनायसे योगायोगाने कालच काल पुन्हा त्यांनी ते भांडण केलं असं आम्हाला अ, फोनवरून माहिती मिळाली. प्रत्यक्ष आम- माझ्यापर्यंत ती माहिती आली की पुन्हा त्या दोघांचं काल वाद झाला, भांडण झालं. तर अ, त्यावरसुद्धा आम्ही केंद्रप्रमुखाला पाठवून तिथली शहानिशा करून तिथला अहवाल मागवलेला आहे. आणि आज जो हा सोशल मीडियावर अ, एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, तर ते विद्यार्थीसुद्धा म्हणतात की आम्हालासुद्धा मारहाण केली शिक्षकांनी. तर अ, या व्हिडिओची मात्र अ, आम्हाला कुठली कल्पना नाही, परंतु आम्ही या व्हिडिओच्या संदर्भात शहानिशा करून व्यवस्थित संपूर्ण चौकशी करून आणि तसंही सुरुवातीच्या त्या अ, आप शिक्षकांच्या आपसातील भांडणामुळे त्या दोन शिक्षकांवर योग्य ती कारवाई आम्ही लगेच करणार.